नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राचे वरिष्ठ नेता मंत्री सुधीर मुनगंटीवार. सुधीर भाऊ नमस्कार आणि आपलं स्वागत जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, वंदे मातरम.
मी आपल्याला या चर्चेत स्वागत करत असताना पहिला प्रश्न अगदी थेट विचारेन आणि तो असा आहे की महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाची स्पर्धा लागली आहे का?
आपण महाविकास आघाडीबद्दल कदाचित तुमच्या कानापर्यंत आले असेल, कारण त्यांनी बोर्ड लावले. महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाची कोणतीही स्पर्धा नाही. महायुतीमध्ये सीएम या पदाची लालसा नसून C for common, M for man, common man साठी आपल्याला काय काय करता येईल, सामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आपण कोणत्या योजना आखू शकतो, शेवटच्या व्यक्तीपर्यंत या महाराष्ट्राच्या मंत्रालयातला तिजोरीतला निधी त्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यापर्यंत कशा कसा पोहोचवता येतो यासाठी महायुतीमध्ये निश्चितपणे चर्चा असते आणि या चर्चेतून सीएम नव्हे तर कॉमन मॅन हा आमचा केंद्रबिंदू राहिला आहे.
पण एका बाजूला तुम्ही हा दावा करत असताना दुसऱ्या बाजूला जे चित्र दिसतंय ते असं आहे की राज्यात आणि त्यात सुद्धा खास करून महायुतीत सुद्धा मुख्यमंत्री पदाचे काही ना काहीतरी दावेदार आहेत. जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत त्यांना परत मुख्यमंत्री व्हायचंय, जे आधीचे होते त्यांचाही दावा आहे आणि अजित पवारांच्या बाबतीत म्हटलं जातं ते कायमच स्पर्धेत असतात. सत्य काय आहे?
मी सत्य पुन्हा सांगतोय, तुम्ही विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, तुमच्या माध्यमातून जनतेने विश्वास ठेवायचा की ठेवायचा नाही हे त्यांना ठरवायचं आहे. पण तुम्ही बघितलं असेल की आम्ही एकशे पाच आमदार असतानाही आम्हाला पदाचा मोह नव्हता, म्हणूनच एकनाथ शिंदेजींना आपण मुख्यमंत्री केला. देवेंद्रजींनी सुद्धा त्याच दिवशी पत्रकार परिषद घेताना अतिशय स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्ती हा महत्वाचा नाही, विचार महत्वाचा आहे. आम्ही सत्तेसाठी नव्हे तर सेवेसाठी आणि सत्यासाठी काम करतो. आणि हे तुम्ही मध्य प्रदेशमध्ये अनुभवलं, हे तुम्ही राजस्थानमध्येही अनुभवलं, हे गुजरातमध्येही अनुभवलं की आम्हाला पद हे महत्वाचं नसतं. सहजपणे एक मुख्यमंत्री येतो आणि सहजपणे त्याच्याऐवजी दुसरा कोणीतरी सामान्य कार्यकर्ता मुख्यमंत्री होतो. आणि म्हणून सीएम पदाची लालसा असण्याचं कारण भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याला असूच शकत नाही.
पण सुधीर भाऊ, मग एक प्रश्न तो खास तुमच्यासाठी, तुम्ही तरी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहात का, की तुम्ही पक्ष जो आदेश देईल तो पाळण्यासाठी तयार आहात?
तुम्ही बघितलं असेल, मीच नव्हे भारतीय जनता पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता आणि मोठ्यातला मोठा नेता हे कधी स्पर्धेसाठी या राजकारणात काम करतच नाही. आणि म्हणूनच अनेक वर्ष जेव्हा सत्ता दूर दूरपर्यंत येईल असं कोणी म्हणूही शकत नव्हतं, आणि जर कोणी म्हणण्याचा प्रयत्नच केला की आमची सत्ता येईल तर तो त्या वर्षातला सर्वात मोठा जोक व्हायचा. तेव्हा ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये पक्ष बदलवून त्या सरकारचा झेंडा हाती घेण्याचं काम कधीही करत नव्हता. तर पक्षाचा जो देशहिताचा राष्ट्रहिताचा विचार आहे, राष्ट्र सर्वोपरी हा भाव आहे, तो भाव घेऊनच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तेव्हाही काम करायचा. मी सुद्धा पंधरा वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, तेव्हा आपण हा विचारच करू शकत नाही.
जी, आता मग जर आपण चर्चा मविआची करतच आहात आणि तुम्ही तो मुद्दा छेडलेला आहे, मविआमध्ये तरी नक्की मुख्यमंत्री पदाचे दावेदार किती आहेत, तुमचं निरीक्षण काय आहे?
असं आहे की माझ्या माहितीप्रमाणे जे कधी व्यक्तिगत बोलतात किंवा त्यांच्या मित्रांपाशी बोलतात किंवा यांच्यापैकी काही लोक अधिकाऱ्यांना फोन करतात की मी पुढचा मुख्यमंत्री आहे, माझं हे काम करून टाक, अन्यथा तुला मी बघून घेईल. तर अधिकारी सहजपणे जेव्हा त्या अशांची नावं सांगतात तर मला वाटतं अंदाजे त्यांच्याकडे दहा किंवा अकरा ई मुख्यमंत्री झाले आहे, ज्याला आपण इच्छुक मुख्यमंत्री म्हणतो, त्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये ई मुख्यमंत्री, असे दहाच्या पेक्षा जास्त म्हणजे अकराच्या आसपास झाले आहे. आणि ही संख्या वाढण्याची शक्यताही आहे. आणि जसं जसं त्यांना वाटायला लागतं, आता गची बाधा एवढी झाली आहे आणि त्यांना असं वाटतं काँग्रेसचा क आणि कासवाचा क या दोघांनाही त्या स्पर्धेमध्ये एकदा ससा हरल्याबरोबर कासवाला वाटायचं की मी प्रत्येक स्पर्धेमध्ये जिंकेल, तर तो क फार कासव आणि क फार काँग्रेस या दोघांनाही सध्या तसंच वाटतंय.
जी, एक तपशील असा आहे की काँग्रेसचे विदर्भातले नेते आपापसात मुख्यमंत्री पदाची खूप स्पर्धा करतायत, तुमच्याकडे काही तपशील आलाय?
माझ्याकडे तपशील आहे, पण असं जाहीरपणे कोणतंही नाव सांगणं हे मला वाटतं औचित्यभंग आहे. आणि कमीत कमी मी तरी आयुष्यामध्ये काही गोष्टींचं पालन केलं आहे. सहजपणे राजकारणात काहीही बोलायचं हे योग्य वाटत नाही. माझ्याकडे नाव आहे, हा एखाद्या काँग्रेसच्या नेत्यांनी मला विचारले तर मी नावं सांगू शकेल.
जी ठीक आहे, पण आपण आता जी ई मुख्यमंत्री अशी एक संज्ञा दिलीत ती एक नवीन राजकारणात आलेली संज्ञा आहे आणि त्याची चर्चा भविष्यात नक्कीच होत राहील. मला याच चर्चेला पुढे नेत असताना एक पुढचा प्रश्न जो आपल्याला विचारायचा आहे सुधीर भाऊ, तो असा की तुमच्या कारकिर्दीमध्ये अफजल खानाच्या कोथळा काढण्याच्या, म्हणजे थोडक्यातच काय तर अफजुल्याचा कोथळा काढण्याच्या साठी वापरलेल्या वाघनखांचा वाद निर्माण झाला. हा वाद हेतुपुरस्सर निर्माण झाला की तो वाद होताच, तुम्ही तो येऊ देऊ इच्छित नव्हताच समोर?
नाही, हेतू पुरस्पर यासाठी केला. पहिल्यांदा साधारणतः दोन हजार बावीस मध्येच वाघनख आणण्याचा प्रयत्न मी सुरू केला, जाहीरपणे सुरू केला. पण तेव्हा लोकांना कधी वाटलंच नाही, काही लोकांना, की असं येऊ शकतं वाघनख, कारण याच्या अगोदरही अनेकदा प्रयत्न झाला होता. तुम्ही एकोणीसशे ऐंशीच्या विधानसभेतली चर्चा बघा, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये वाघनखाच्या बद्दल प्रयत्न झाला. एकोणीसशे एकाहत्तरच्या अग्रलेखामध्ये सुद्धा एका वर्तमानपत्राने हे वाघनख त्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम मध्ये असं सांगितलं. अठराव्या शतकातल्या काही वर्तमानपत्रात जेव्हा प्रदर्शन झाली वाघनखाची तेव्हाही सांगितलं गेलं. शेकडो हजारो इतिहासकार आहे, त्यापैकी एकच इतिहासकार बाहेर आले आणि त्या इतिहासकारांनी सांगितलं की हे वाघनख नाही. पण ते हे सांगण्यामध्ये अयशस्वी झाले की मग खरी वाघनख कुठे आहेत? आणि व्हिक्टोरिया अल्बर्ट आम्ही म्युझियम मध्ये जेव्हा गेलो किंवा अनेक लोक या अगोदरही गेले, तिथं असणारी ती जी डब्बी आहे त्या डब्बीवर अतिशय स्पष्टपणे लिहिलं होतं. शिवभक्तांनी जेव्हा अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवलं त्याच्यानंतर शिवभक्तांची इच्छा थोडी जागू जागी झाली, त्यांना वाटतं की वाघनख यावे.
जी
आणि म्हणून मग वाघनख आणण्यासाठी आपण जेव्हा ब्रिटिश प्राईम मिनिस्टरशी पत्रव्यवहार केला, प्रत्येक पत्रव्यवहारामध्ये अतिशय स्पष्टपणे अफजल खानाच्या कोथळा बाहेर काढणारी वाघनख, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख असाच उल्लेख आहे. जर ते नसतं तर ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर असेल किंवा व्हिक्टोरिया अल्बर्टचे प्रमुख असतील, त्यांनी स्पष्टपणे उत्तरात लिहून पाठवलं असतं की अशी वाघनख आमच्याकडे कोणतीही नाही, जो पत्रव्यवहार तुम्ही केलाय.
जी पण मग सुधीर भाऊ, एक मुद्दा इथे असू असा उपस्थित करावा लागेल, तो असा की शिवरायांच्या शौर्याच्या गाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचू नयेत यासाठीचा हा प्रयत्न आहे का, की वाघनखांना तुम्ही भारतात आणू शकला त्याचं श्रेय तुम्हाला मिळू नये यासाठी हा प्रयत्न आहे?
नाही, भीती ही आहे, ही वाघनख आणल्यावर काही लोक जे तुष्टीकरणाचं राजकारण करतात, मताचं राजकारण करतात, जे जाती जातीमध्ये द्वेष कालवण्याचं राजकारण करतात, त्यांना भीती अशी वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनख ही महायुतीचं सरकार असताना आल्यानंतर त्यांना निश्चितपणे वेदना होतात. जे काम आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरून आम्ही मात्र काही करू शकलो नाही, फक्त मी आम्ही वाघनखच आणली नाही, इतके कार्यक्रम केले. तुम्ही विचार करा, पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा बारा फुटाचा तलवार घेतलेला तिथं आम्ही स्टॅच्यू उभा केला. श्री शैलम मध्ये तुम्ही गेला तर सव्वा तीन कोटी रुपये खर्च करून तिथं आम्ही मंदिर उभं केलं. रायगडाचा राज्याभिषेक आता स्थायी स्वरूपाचा केला, जब तक सूरज चांद रहेगा ते तोपर्यंत आता राज्याभिषेक दरवर्षी महाराष्ट्र सरकारच्या निधीतून होईल हा निर्णय आम्ही केला. अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न पासून शिवभक्त हजारोच्या संख्येने मागणी करायचे, महाशिवप्रताप दिनी यायचे आणि सांगायचं कबर कबरीचं अतिक्रमण हटवा. कबरीचं अतिक्रमण तर हटवलंच नाही, पण पाच मे दोन हजार आठ रोजी हेच तुष्टीकरण करणारे काँग्रेस राष्ट्रवादी यांनी हे अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा ठराव पास केला. पण आमचं सुदैव आणि या अफजल खानाच्या वंशजाचं दुर्दैव की त्यासाठी लागणारी कागद ही पाच वर्षात जमा करायची होती, ती पाच वर्ष ती जमा केली नाही. पूर्ण देशामध्ये आमचं एकमात्र राज्य आहे जिथं आम्ही मंत्रालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची पब्लिक ऍड्रेसिंग सिस्टीम सुरू करून दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तीन मिनिटं छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार ऐकवला जायचा.
जी जी
आग्र्याच्या ज्या किल्ल्या ज्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याचं काम हे औरंग्यानी केलं, बरोबर बारा मे सोळाशे सहासष्टचा तो दिवस छत्रपती शिवाजी महाराज बारा मे सोळाशे सहासष्टला त्या दरबारात शेवटच्या रांगेत उभे करण्यात आले आणि छत्रपतींनी एक हजार वाघाची डरकाळी करत औरंग्याला सांगितलं की दरबार तेरा है, आवाज मेरा है.
जी
आणि ते छत्रपती शिवाजी महाराज ज्या दरबारात उभे होते, जिथं कधीतरी औरंग्याला कुर्मीसात केला जायचा, तिथं गेले दोन वर्ष आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. सारा दरबार भगवामय होतो, जय भवानी जय शिवाजीचा जयघोष होतो. असे अनेक अनेक उदाहरणं मी देऊ शकतो की या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या सोहळ्या निमित्ताने आम्ही जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात हा समारोह साजरा करताना साधं या देशामध्ये ब्रेल लिपीमध्ये एकही चरित्र नाही, पण ब्रेल लिपीमध्ये अंधांना सुद्धा वाचता यावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे ब्रेल लिपीमध्ये पुस्तक छापणारा महाराष्ट्र हा देशातील एकमात्र राज्य आहे.
जी जी सुधीर भाऊ, अगदी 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 या सगळ्या तुमच्या या सगळ्या तुमच्या कामांच्या मागे तुमची प्रेरणा निश्चितच अराजकीय असेल, पण यातलं नंतरचं राजकारण हे काही लपून राहत नाही आणि या सगळ्या गोष्टी करत असण्याच्या मागे मतं मिळवण्याचा प्रयत्न आहे असं सांगितलं जातं.
कितीतरी पोस्ट तिकिटा निघाल्या.
कारण आपल्यावर आणि आपल्यावर व्यक्तिशः म्हणजे तुमच्यावर नाही पण तुमच्या पक्षावर हा मराठा विरोधी असल्याचा ठपका पडतो, तो पुसून काढण्यासाठी शिवप्रताप वापरला जातोय असा जेव्हा आक्षेप येतो तेव्हा त्याला सुधीर भाऊ काय उत्तर देतात?
नाही, एकतर भारतीय जनता पार्टी मराठा विरोधी आहे असं म्हणणं अयोग्य आहे. चंद्रकांत दादा पाटील असेल, विनोद तावडे असेल, आशिष शेलार असेल, संभाजी निलंगेकर असेल, मी एक मोठी यादी सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या विस्तारामध्ये, वाढीमध्ये मराठा समाजाच्या आमच्या नेत्यांचं मोठं योगदान आहे. आणि म्हणून मला वाटतं की हा आरोप तथ्यही नाही, तर्कही नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा काही आपण तर ठरवला नाही. राज्याभिषेक हा साडेतीनशे व वर्ष हे काही भारतीय जनता पार्टीने ठरवलं का की हे वर्ष हे याच वर्षी यावं. आता साडेतीनशे वर्ष हे निवडणुकीच्या थोडस अगोदर आलं तर त्याला आमचा दोष आहे का? उद्या तर हे म्हणते की छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरच्या ऐवजी सोळाशे एकाहत्तर मध्ये राज्याभिषेक केला असता तर कदाचित निवडणुकीच्या अगोदर राज्याभिषेक आलं नसतं, असं म्हणण्यापर्यंत काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे लोक जातील. असा आरोप करताना आपलं डोकं ठिकाणावर आहे की नाही याचा विचार केला पाहिजे. पहिल्यांदा तर साडेतीनशे वर्षच नाही याच्यावरच वाद केला, आणि आता साडेतीनशे वर्ष हे निवडणुकीच्या एक वर्ष अगोदर आलं, त्याला काय आमचा दोष आहे का? सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राज्याभिषेक झाला आणि दोन हजार चोवीसच्या तेवीस चोवीस हे साडेतीनशे वर्ष आलं, याच्यात निवडणुकीचा काय संबंध हो? म्हणजे एक गोष्ट यांना भीती वाटते की छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आम्ही राज्याभिषेक समारोह केला तर आम्हाला मतदान पडते. याचा अर्थ काय?
बर सुधीर भाऊ, एक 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 मुद्दा माझा आता पुढचा जरा पटकन लोकसभेच्या अनुषंगानं आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगानं आहे.
याचा अर्थ असा आहे की
लोकसभेमध्ये आपण पाहिलं विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश मिळालं नाही. तुमच्याकडे याची कारणं आहेत का? आणि ज्या पद्धतीनं राज्यातलं वातावरण तयार झालं होतं त्या वातावरणातली दलित मुस्लिम युती ही तुम्हाला भारी पडली का विदर्भात?
असं आहे की मला जर एका शब्दात जर कोणी विचारलं की लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं विश्लेषणाचं एका शब्दात उत्तर द्या, तर एक शब्द म्हणजे आम्ही बेसावध होतो. बेसावध असल्याने या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला. आता विश्लेषण करायचं म्हणजे काय, नरेटिव्ह सेट केलं, खोटं बोलले, किती खोटं बोलावं? ते म्हणाले आरक्षण बंद होणार आहे. काँग्रेसचे लोक म्हणाले की संविधान बदलणार आहे. आणि काँग्रेसची ही सवय आहे खोटं बोलण्यामध्ये इतके तरबेज आणि पटाईत आहे की मी परवाही सांगितलं की जोसेफ गोबेल्स हा जगामध्ये खोटं बोलण्यामध्ये नंबर एक होता. त्यांनी सुद्धा यांच्याकडे बघून म्हणावं की रिश्ते में ही हमारे बाप लगते है, एवढं खोटं बोलतात. विधानसभेच्या शेवटच्या दिवशी यांनी आता पुढच्या विधानसभेसाठी यांची मांडणी काय असेल याचा एक ट्रेलर दाखवलं.
जी.
ते म्हणाले आता महाराष्ट्रामध्ये चातुर्वर्ण येणार. आता तुम्ही मला सांगा, चातुर्वर्ण येऊ तरी शकतो का हो? तुम्ही हॉटेलमध्ये जाता, हॉटेलमध्ये विचारता का तुमचा कुक कोण आहे, कोण स्वयंपाक करताय?
नाही नाही पण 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 सुधीर भाऊ सुधीर भाऊ याच्यातला एक प्रश्न माझा तुम्हाला आहे. अहो, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही सत्तेत असताना सुद्धा ज्या आत्ताच्या घडीचा तुमचा आवडता शब्द फेक नरेटिव्ह आहे, तुम्ही विरोधकांच्या अपप्रचाराला हाणून का पाडू शकत नाही? आता अगदी ताजी घडामोड आहे, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात अर्थ खात्याच्या कडून आक्षेप अशी एक खोटी माहिती सगळीकडे प्रसारित झाली, ती सरकारला थांबवता का आली नाही? खोट्या माहितीला, खोट्या अपप्रचाराला तुम्हाला रोखता का येत नाहीये?
नाही, तुमचा प्रश्न मी सांगू का, खूपच महत्वाचा प्रश्न आहे आणि तुम्ही हा प्रश्न विचारला याबद्दल मी मनापासून धन्यवादही देतो. मी स्वतः अनेकदा अनुभवलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखाबद्दल मी विधानसभेत जेव्हा निवेदन केलं त्याच्यानंतर एका टीव्ही चॅनलनी मी जे केलंच नाही इतकं खोटं ते चॅनल वगैरे दाखवत होते. शेवटी मी विधानसभा अध्यक्षांना म्हणतो की कमीत कमी आम्हाला एक तर जागा सुरक्षित ठेवा की जिथं आम्ही बोलतो. मग अध्यक्षही म्हणाले की अशांना हक्कभंग टाकलं पाहिजे आणि हक्कभंग आणून यांना शिक्षा दिली पाहिजे. आता हा एक प्रश्न सोडा, पण तुम्ही म्हणता याला एकच कारण आहे. आपल्या देशामध्ये कायदे करत असताना हा विचार केला गेला की साधारणतः अशा पद्धतीने खोटं बोलल्या जाणार नाही, जेही सांगायचं आहे बोलायचं आहे याच्यामध्ये काहीतरी पुरावे असले पाहिजे. हा कायदा करताना याला दंड खूप कमी केला आहे.
जी.
म्हणून तुम्ही बघता कोणीतरी नेता उठतो, तो सांगतो तीन हजार कोटी रुपये आमदारांना वाटलेत. अहो तीन हजार कोटी आमदारांना वाटलेत असं म्हणणाऱ्या नेत्याला इन्कम टॅक्स वाल्यांनी धरून बसवलं पाहिजे खुर्चीमध्ये आणि दाखव तीन हजार कोटी. गमतीचा भाग आहे का? आरोप करताना आपल्याला म्हणूनच काहीतरी तर्काच्या आधारावर आरोप केले पाहिजे.
पण सुधीर भाऊ, तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही विरोधकां परत एकदा तोच मुद्दा येतो की तुम्ही विरोधकांचा प्रचार हाणून पाडू शकत नाही.
आता यामधला धीरे धीरे
तुम्ही बेसावध होतात म्हणून निवडणूक हरलात असं म्हणता. तुम्हाला सावध करायचे केलेले अनेक प्रयत्न अनेकांचे दुर्लक्षिले गेले. भारतीय जनता पार्टी सत्तेत असते तेव्हा ती लोकांचं ऐकत नाही, विरोधात बसल्यावर मात्र ते नीट वागतात. हे निरीक्षण कितपत योग्य?
नाही, निरीक्षण योग्य नाही. मी पुन्हा सांगतोय की बेसावध राहिलो म्हणजे आम्ही कोणाचं ऐकतच नाही असं मला वाटत नाही. भारतीय जनता पार्टी सत्तेत असताना कदाचित एक शब्द तुमचा जो आहे त्याला थोडं बदलून वापरलं पाहिजे. सत्तेत असताना सदैव जनतेच्या हिताचा विचार करत असताना राजकारण शून्य टक्क्यावर येतं. आणि मग देवेंद्रजी असेल, मग ऊर्जा विभागामध्ये आपण काय गोरगरिबांसाठी करू शकतो, गृह विभागामध्ये आपण कायदा सुव्यवस्थेसाठी काय करू शकतो, याच्यात इतका वेळ जातो की या खोटारड्या प्रचार करणाऱ्यांना उत्तर देताना आमच्याकडे वेळ शिल्लक राहत नाही. हे सर्व रिकामे आहे आणि आम्ही मात्र जनतेची सेवा करण्यामध्ये कामात असल्याने कधी कधी अशा घटना घडतात. पण याचा अर्थ आम्ही जनतेचं किंवा आम्हाला कोणी जर माहिती दिली तर ऐकत नाही असा नाही, पण तुमच्या मताशी मी सहमत आहे की याचं उत्तर हे व्यवस्थित दिलं पाहिजे.
ठीक
हे मत मीही मांडलं. ते खोटा खोटी तलवार घेऊन वार करत होते आणि आम्ही फक्त डावीचा उपयोग करत होतो.
जी.
आम्ही त्याला उत्तर देण्यामध्ये वेळ खर्च केला. अजूनही वेळ गेली नाही असं माझं मत आहे. यांच्या खोट्या याला योग्य समर्पक उत्तर देण्याची व्यवस्था ही पक्षातर्फे निश्चित केली जाईल असं आश्वासन माननीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी दिलेलं आहे.
एक पटकन मुद्दा आता विधानसभेच्या संदर्भातला आहे. विधानसभेमध्ये तुम्हाला मुसलमान दलित युती महागात पडेल का? लोकसभेला तुम्ही त्याची किंमत चुकवलेली आहे.
नाही, लोकसभेला ही युती आहे म्हणून आम्ही पराभूत झालो असं म्हणणं योग्य नाही. त्याच्यामध्ये नरेटिव्हचा काही भाग होता आणि मी जसं सांगितलं की थोडंसं आम्ही बेसावध होतो आणि म्हणून मी म्हणतो की ससा कासवाच्या कथेमध्ये ससा एकदा पराभूत झाला, कासव जिंकलं म्हणून नेहमी काँग्रेसही जिंकेल असा त्याच्यातला भाग नाही. कधी कधी अशी घटना होऊन जाते. त्याच क्षणी मध्य प्रदेशमध्ये त्यांनी उत्तम रिझल्ट दिला, कारण ते बेसावध राहिले नाही, प्रचार तर तिथेही झाला. आम्ही आपलं असं गृहीत धरून होतो की जनतेला, मतदारांना हे कितीही खोटं बोलले तरी हे पब्लिक है, सब जानती है. पण नंतर असं लक्षात आलं की जोसेफ गोबेल्स जे म्हणायचा की तीनदा खोटं बोललं की चौथ्यांदा खरं मानलं जातं, आणि ती घटना मात्र महाराष्ट्रात झाली.
जी सुधीर भाऊ, तुम्ही वारंवार बेसावध असण्याची गोष्ट अधोरेखित करताय, भविष्यात बेसावध राहायचं नाही हे सुद्धा सांगताय. मला सांगा, नक्की महायुतीत बेसावध कोण होतं? भारतीय जनता पार्टी, शिवसेना की राष्ट्रवादी काँग्रेस?
नाही, मी तर तुम्हाला सांगितलं ना, बेसावध भारतीय जनता पार्टीच्याच बद्दल मी बोलतोय. बेसावध भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही बेसावध राहिलो. आम्हाला असं वाटलं की हे खोटं बोलताय पण लोकांना हे खोटं कधीच विश्वास वाटणार नाही. त्याचं उत्तर ज्या पद्धतीने आम्ही द्यायला हवं होतं ते उत्तर पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये आम्ही देऊ शकलो नाही. म्हणून तुम्ही बघितलं असेल की पहिल्या दुसऱ्या फेजमध्ये आम्ही फक्त चार जागा जिंकल्या आणि मग नंतर तिसऱ्या चौथ्या चौथ्या पाचव्या फेजमध्ये मात्र आम्ही तेरा जागा जिंकल्या.
बिलकुल. आता तुमचं विदर्भातलं गणित काय आहे? कारण विदर्भातला पराभव हा गेल्याही वेळेला तुम्हाला एकशे पाच पर्यंत घेऊन आला होता, याही वेळेला विदर्भात पराभव होऊ नये म्हणून काय करणार आहात आणि एकूण महाराष्ट्रासाठीची तुमची तयारी काय आहे?
नाही, आता विदर्भामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने विजय व्हावा याची तयारी सुरू झाली. काल सुद्धा दहा वाजेपासून रात्री आठ वाजेपर्यंत आम्ही जिल्हानिहाय बैठका माननीय बावनकुळे साहेबांनी मी स्वतः आम्ही घेतले आहे. आमच्या ज्या काही उणीवा आहे ते आयडेंटिफाय केले आहे. कार्यकर्त्यांमध्ये आत्ताही जोश आहे, त्याचा जो जोश आहे तो वाढवणे गरजेचं आहे. निवड प्रक्रिया जी उमेदवार उमेदवाराची आहे तीही वेगाने करत उमेदवाराच्या निवड प्रक्रियेची गती वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. जनहिताच्या ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सुद्धा कार्यकर्ता हा जनतेपर्यंत घराघरापर्यंत जावा याचीही योजना आम्ही करतोय. आणि दुसरीकडे तुम्ही बघितलं असेल की काँग्रेस ही द्विधा मनस्थितीत आहे. आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली, एकीकडे टीका करायची, दुसरीकडे मंडप टाकून फॉर्म भरायचे, तिसरीकडे हायकोर्टात जायची भाषा करायची, चौथीकडे काँग्रेसकडून व्हिडिओ जारी झाला आणि एक आमची बहीण त्या व्हिडिओमध्ये सांगते की आम्हाला पंधराशे रुपये नको.
जी
तर काँग्रेसवाल्यांनी घेऊ नये ना, आम्ही कुठं म्हणतो. म्हणजे काँग्रेसच्या भगिनींना जर पंधराशे रुपये नको असेल तर काही जबरदस्ती नाही आहे सरकारची की तुम्ही पैसे घ्या, पण दुसऱ्यांनी घेऊ नये, दुसऱ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवताना तिथं मात्र अपप्रचार करायचा, सांगायचं आमचं सरकार आल्यानंतर आम्ही योजना बंद करू, किंवा कधी सांगायचं राज्याच्या तिजोरीत पैसे नाही.
जी
मी वारंवार सांगतोय की आपलं राज्य सुदृढ आहे, सक्षम आहे, आर्थिक दृष्टिकोनातून अतिशय मजबूत आहे, पण गरीब बहिणीपर्यंत दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बहिणीपर्यंत पैसे पोहोचवायचा विषय आला की आमच्या या मित्रांचं, महाविकास आघाडीच्या मित्रांचं पोट दुखतं.
अगदी याच्यावरच सुधीर भाऊ, याच्यावरच अगदी शरद पवारांचंही वक्तव्य आलेलं आहे आणि ते म्हणतात की तिजोरीत खडखडाट आहे आणि खडखडाट असताना तुम्ही अनुदान वाटत सुटलेले आहात.
आता याला योग्य पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचवावं. नाही, त्यांनी तर साफ सांगितलं आहे ना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी की आम्ही आलो तर आम्ही ही योजना बंद करू. आता मला वाटतं की त्यांना एवढी चिंता असेल तर निवडणुका तुम्ही लढवू नका, आम्ही सरकार बनवून तिजोरीचा खडखडाट तुम्हाला जो दिसतोय तो खडखडाट करता येईल ना. आता मी अर्थमंत्री असताना स्वातंत्र्यानंतर देशातल्या प्रत्येक राज्यापेक्षा सर्वात जास्त अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रेव्हेन्यू सरप्लस आपण राज्य केलं होतं, अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी. कारण महाराष्ट्राच्या जनतेवर आपला विश्वास आहे, शेतकऱ्यांवर विश्वास आहे, सेवा सेवेकरींवर विश्वास आहे, उद्योजकांवर विश्वास आहे, व्यापाऱ्यांवर विश्वास आहे.
जी
तुम्ही महाराष्ट्राच्या तिजोरीबद्दल शंका निर्माण करण्याचं काम जे करतात ना, हे वाईट करतात, हे महाराष्ट्राचं अहित आहे. महाराष्ट्राला कारण नसताना अरे तुम्हाला बदनाम करायचं असेल तर आकडेवारी सांगा ना, तुम्ही कर्ज झालं सांगता. अ शरीरातलं रक्त जेव्हा तपासलं जातं पॅथॉलॉजीमध्ये तेव्हा पॅथॉलॉजिस्ट किती लिटर रक्त आहे असं सांगतो का? तो हिमोग्लोबिन किती पर्सेंट आहे हे सांगतो. कर्जामध्ये कर्जाचा आकडा नसतो, कर्जाची आपल्या एकूण जीएसडीपीशी किती टक्केवारी आहे हे जगातलं मापदंड आहे, त्याच्यावर तुम्ही बोलतच नाही.
जी
तुमचं कर्नाटकचं उदाहरण द्या, तुम्ही हिमाचलचं उदाहरण द्या, तुमच्या तेलंगणाचं उदाहरण द्या आणि मग सांगा की तुमचा डेप्थ रेशो किती आहे, त्याच्यावर ते बोलत नाही. महाराष्ट्राला बदनाम करायचं आणि बहिणीपर्यंत योजना जाऊ नये हे एक षडयंत्र.
मला पटकन सुधीर भाऊ एका गोष्टीचा खुलासा आपल्याकडून लागेल. तुम्ही सातत्यानं निवडणुकीच्या दृष्टीनं आता मोर्चे बांधणी करताना दिसताय, नक्की किती जागांसाठी मोर्चे बांधणी करताय? मोर्चे बांधणी दोनशे अठ्ठ्याऐंशीची आणि मिळतील तेवढ्या जागांवर निवडणूक लढायची हे तंत्र आहे की ऐन वेळेला काही वेगळं होऊ शकतं, स्वबळावर लढावं असे सल्ले पण तुम्हाला दिले जात आहेत?
महाराष्ट्राची निवडणूक ही देशासाठी आणि प्रत्येक राष्ट्रभक्तासाठी महत्वाची आहे. ही एक साधारण सामान्य एका राज्याची निवडणूक नाही. महाराष्ट्राची निवडणूक ही एक असाधारण निवडणूक यासाठी आहे की या निवडणुकीत साऱ्या दुष्ट शक्ती खोटा प्रचाराचं शस्त्र घेऊन एकत्र येत आहे आणि देशामध्ये सुद्धा काही कडवे विचारवादी, ज्यांना देशापेक्षा भारतीय जनता पार्टीचा द्वेष आहे, ते देशातले कडवे असे हे लोक एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतायत. सेवाग्राममध्ये एक बैठक झाली. सेवाग्रामच्या बैठकीत महाराष्ट्राचे हे तथाकथित विचारवंत आले आणि या तथाकथित विचारवंतांनी मुद्दा मांडला की लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही फक्त निर्भय बनोच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी नको असं सांगितलं, पण आता मात्र आपल्याला महाविकास आघाडी निवडून आणलीच पाहिजे अशा पद्धतीचा प्रचार करायचा आहे.
जी
आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं इंजिन महाराष्ट्र आहे.
ठीक आहे, पण तो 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 सुधीर भाऊ त्यांचा तो त्यांचा अधिकार आहे. तुम्ही नक्की किती जागा लढणार याचं काही गणित सांगाल?
मी किती जागा लढणार हे जाहीरपणे कदापिही सांगणार नाही. शेवटी जोपर्यंत आमच्या चर्चा संपत नाही, अधिकृतपणे आकडेवारी आम्ही देणार नाही, तोपर्यंत आकड्यावर अशा पद्धतीने चर्चा करणं याचा अर्थ आपल्या मित्र पक्षाशी आपण संवाद व्यक्तिगत करू शकत नाही असा त्याचा अर्थ असतो.
ठीक आहे, मग एक पटकन मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येत असताना मला एका गोष्टीचा खुलासा तुम्ही पटकन करा.
व्यक्तिगत आमची मैत्री उत्तम आहे.
मनापासून असं वाटतंय की महायुतीचं सरकार परत येणार आहे?
मला वाटतं मनापासून, अंतःकरणापासून देशासाठी, भारत मातेच्या सेवेसाठी आमचा देश प्रगत, विकसित, उन्नत होत असताना या अर्थव्यवस्थेचं इंजिन हे महाराष्ट्र आहे. एकूण जीएसडीपी मध्ये आमचं कॉन्ट्रीब्युशन पंधरा टक्के आहे आणि महाराष्ट्रात जर महायुतीचं सरकार आलं नाही आलं नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचंच नुकसान नव्हे, या देशाचं नुकसान होईल.
बर,
आणि म्हणून महायुतीचं सरकार येणार. चंद्रपूरचा च जोडतोय, येणारच.
बिलकुल. सुधीर भाऊ, खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिलात. तुमच्या या व्यस्त राजकारणातल्या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान आमच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत त्याबद्दल पुन्हा एकदा आभार. विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.